अखंड ज्योतीचा दिवा म्हणजे असा प्रकाश जो तुटलेला नाही, म्हणजेच तो दिवा सतत तेवत ठेवणं, विझू न देणं. एखादी इच्छा किंवा संकल्प ठेवून अखंड ज्योत लावल्याने आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या अखंड दिव्याच्या ज्योतीच्या प्रकाशाने कुटुंबातील सर्व समस्या संपतात, तसंच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, घरामध्ये समृद्धी येते. याशिवाय जो कोणी नवरात्रीमध्ये असा 9 दिवस सतत 24 तास देवीसमोर अखंड दिवा लावतो, देवी आई त्याच्या जीवनामध्ये सदैव आशीर्वाद देऊन प्रकाश आणते. त्यामुळे कुलदेवीला समर्पित असलेल्या नवरात्र उत्सवामध्ये असा अखंड दिवा प्रत्येकाने आपल्या घरी लावावा. नवरात्र लवकर सुरू होतोय महिलांनो, आणि नवरात्रामध्ये तुम्ही घट बसवत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या देवाराजवळ असा अखंड दिवा लावा. अखंड दिव्याचं काय महत्त्व आहे ते मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. तर हा अखंड दिवा तुम्हाला कसा लावायचा, त्यानंतर दिव्यामध्ये वात कुठली लावायची, दिवा कुठला घ्यायचा आणि समजा चुकून दिवा विझला तर काय करायचं, ही सगळी सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. 3 ऑक्टोबरला गुरुवारपासून नवरात्र सुरू होत आहे, तर त्यामुळे तुम्हाला शक्यतो असा अखंड दिवा जो आहे तर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापना झाल्यानंतर तुम्हाला तो लगेच लावायचा असतो, सगळ्यांना माहीत असेल. पण घटस्थापना करणार नसाल तर सकाळी सकाळीच तुम्ही देवपूजा झाल्यानंतर हा अखंड दिवा लावू शकतात किंवा जास्तीत जास्त तुम्हाला दुपारी 12च्या आधी हा दिवा लावायचा आहे. जेवढं महत्त्व घटस्थापनेला आहे तितकंच महत्त्व या नवरात्रीमध्ये अखंड दिव्याला आहे. तुम्ही घट बसवत नसाल तरीसुद्धा विनंती करून सांगते, असा दिवा तुम्ही लावा. या 9 दिवसामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची, देवी आईची, माता लक्ष्मीची, दुर्गा देवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे की जेणेकरून मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे सगळ्यांना पाहिजे असतं ते सुख मिळेल, दुःख येणार नाही. अखंड दिवा बघा, आपण वर्षभर पण काही लोक देवाऱ्यामध्ये लावत असतात, पण आपण समजा वर्षभर लावत नसू तर कमीत कमी नवरात्रीचे 9 दिवस अखंड दिवा लावायचाच आहे. आता अखंड दिवा का लावायचा मी तुम्हाला सांगितलं. अखंड दिवा म्हणजे ज्यामध्ये खंड पडत नाही, तो दिवा आपल्याला 9 दिवस सतत तेवत ठेवायचा आहे. तर त्यामुळे माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते, ती स्थिर राहते आणि आपल्या आयुष्यातला अंधार दूर करून प्रकाश आणण्याचं काम हा अखंड दिवा करत असतो. बघा, कोणत्याही पूजेची सुरुवात आपण आधी दिवा अगरबत्ती लावतो आणि मग सुरुवात करतो. हा दिवा पूजेची आपण केलेल्या सेवेची साक्ष देत असतो आणि नवरात्रीमध्ये आपल्याला लावायचंच आहे. ताई माझं घर रेंटचं आहे, माझ्या सासूबाई लावतात, माझ्या जाऊबाई लावतात, मी लावलं तर चालेल का? तरीसुद्धा चालेल. तो दिवा आहे, त्यासाठी असे नियम काही नाहीये. सगळं आपल्या घरामध्ये मंगलमय सुखकर होण्यासाठी हा 9 दिवसांसाठी आपल्याला अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. आता कसा लावायचा ते मी सांगते, पण त्याआधी सगळ्यात पहिले म्हणजे ताई दिवा कोणता घ्यायचा आहे. आता बघा, ही बऱ्यापैकी मोठी पणती मी दरवर्षी लावत असते, कारण मातीचा दिवा हा चांगला मानला जातो. कोणी दगडाचा लावतं, कोणी पितळाचा लावतं, कोणी चांदीचा लावतं. कोणताही दिवा लावा, दिवा हाच पाहिजे तोच पाहिजे, त्यासाठी असे काही नियम नाहीये. फक्त दिवा घेताना थोडा मोठा घ्या, खोलगट घ्या, कारण 9 दिवस आपल्याला हा लावायचा आहे, तर त्यामुळे त्यामध्ये व्यवस्थित जास्त तेल राहील असं आपल्याला लावायचा आहे. छोटा घेतला तर सारखं सारखं तेल संपेल, मग दिवा विझण्याची शक्यता असते. तर त्यामुळे कळालं आता दिवा कुठला घ्यायचा आहे ते मी सांगितलं. आता दिव्यामध्ये आपल्याला तेल कोणतं वापरायचं आहे, तर तेल शक्यतो तुम्ही तिळाचं तेल घ्या. बरेचसे लोक मोहरीचं तेलसुद्धा वापरतात. नाही ते जमलं तर तुम्ही आपलं जे खायचं तेल आहे तर ते वापरू शकतात, पण स्वयंपाकात जे वापरतो तेच वापरू नका. त्यासाठी तुम्ही एक सेपरेट तेलाची पिशवी आणून तुम्ही 9 दिवस तीच वापरायची आहे. वापरातलं तेल वापरू नका. जे आपलं तिळाचं तेल तुम्हाला मिळालं ते तर सगळ्यात उत्तम, कारण तिळाच्या तेलामुळे घरातली नकारात्मकता, वास्तुदोष जाण्यासाठी खूप याचा उपयोग होत असतो. तर तुम्ही तिळाचं तेल मिळालं तर नक्कीच तुम्ही ते लावा. आता त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे की ताई वात कुठली वापरायची, कशी वापरायची. आता बघा, यासाठी आपल्याला 9 दिवस लागणारी अशी वात लावायची आहे. तर त्यामुळे वात ही कापसाची, चांगल्या कापसाची वात जी घरी बनवलेली असते शक्यतो तशी तुम्ही लावा. मी तर सांगेल, मी काय करते, आमच्या इथे शेजारी मावशी आहेत, तर त्या बऱ्यापैकी छान वात त्यांना जुन्या आहेत त्या बऱ्याच, तर त्यामुळे त्या व्यवस्थित छान अशी वात बनवून देतात. तर त्या वातीला जास्त मग काजळ येत नाही आणि अगदी छान शांतपणे तो दिवा तेवत राहतो. आपण विकतची जी वात आणतो ना, कधी कधी बघा त्या कापसाचा असा चरचर चरचर आवाज येतो लावल्यानंतर वगैरे. मला सांगायचं एवढंच आहे, तुम्ही वात कशीही वापरली तरी पण ती सव्वा हात लांब, सव्वा हात लांब म्हणजे बघा हा एक अर्धा आपला हा पूर्ण हात आहे, तर हा अर्धा हात आणि वरती थोडीशी अशी सव्वा हात लांब आणि डबल घ्यायची आहे. तर हीच सव्वा हात बनवून तुम्ही डबल पण करू शकतात किंवा दोन तुम्ही लांब सव्वा हातीच्या बनवून तर सव्वा हाताच्या बनवून तर त्या पण तुम्ही मिळून तुम्ही लावू शकता. फक्त घ्या, लक्षात ठेवा की ती 2 पदरी घ्यायची. आता ही पण मी बघा 2 पदरी घेतलेली आहे आणि लांब घ्यायची आहे. बरेचसे लोक रक्षासूत्राची पण वापरतात. रक्षासूत्राची म्हणजे कलावा आपण ज्याला म्हणतो, तर ती पण नीट बघून घ्या. कधी कधी त्याच्यातला धागा जो आहे तो साधा कोणता पण दोरा वापरल्यामुळे तो लवकर पेट घेतो, मोठा पेट घेतो आणि पटकन संपून जातो, त्याचा काळा धूर निघतो. तर तुम्ही रक्षासूत्राची पण जरी वापरली तरी पण चालेल, पण ती व्यवस्थित बघून घ्या, कारण 9 दिवस या दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे ताई दिवा कोणत्या बाजूला लावायचा आहे, तर दिवा जो आहे तो तेलाचा दिवा जो असतो तो आपण देवांच्या डाव्या बाजूला लावतो. म्हणजे आपण जेव्हा देवांच्या समोर उभा राहतो तर त्यावेळेस तो आपली उजवी बाजू होते. तर देवांच्या डाव्या हाताला आपण तेलाचा दिवा लावत असतो. शक्यतो अखंड दिवा हा तेलाचाच लावला जातो, तुपाचा लावला जात नाही. पण तरी काहींकडे पद्धत असते, प्रत्येकाचं थोडंफार वेगवेगळे पद्धती असू शकतात. माझ्या माहितीनुसार जे सगळ्या नियमांनी जे लोक शक्यतो पाळतात ते मी तुम्हाला सांगते. अखंड दिवा नवरात्रीचा हा तेलाचा शक्यतो लावला जातो, तो देवांच्या तुम्हाला किंवा घटाच्या तुम्हाला डाव्या बाजूला लावायचा आहे.
किंवा तुम्ही समोर, आपण देवासमोर बघा, आता समजा इथे देव आहे तर देवांसमोर वात करून असं लावतो, तसं दिवा लावला तुम्ही तरीसुद्धा चालेल. पण व्यवस्थित अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे शक्यतो कोणाचा हात लागणार नाही, कारण 9 दिवस आपल्याला हा अखंड दिवा हलवायचा नाहीये. रोज रोज तुम्हाला उचलायचा नाहीये. देवांची पूजा करण्याला तुम्हाला वेगळा दिवा वापरायचा आहे आरतीसाठी आणि हा अखंड दिवा तुम्हाला 9 दिवस हलवायचा नाहीये. आता बघा दिव्याची वात कशी असावी, तर समजा तुमचा जर दिवा असा आहे, वरच्या दिशेला ज्याची वात आहे असा जर तुम्ही लावत असाल तर ती सुद्धा चालते. बाकी तुम्ही देवासमोर वात करून लावली तरी पण चालेल, फक्त दक्षिण दिशेला तुमचं वात जी आहे दिव्याची ती यायला नको. बघा दिव्याची वात जर तुम्ही पूर्व दिशेला ठेवली तर आयुष्य वाढतं, घरातील सगळ्यांचं आयुष्य वाढतं, आनंद आणि भरभराटीचे दिवस घरामध्ये येतात. दिव्याची वात जर तुम्ही पश्चिम दिशेला ठेवली तर सुख समाधान त्या घरामध्ये येतं. दिव्याची वात जर तुम्ही उत्तरेला ठेवली तर धनलाभ होतो, लक्ष्मी प्राप्ती होते. आणि फक्त दक्षिण दिशेला ठेवू नका, कारण ती यमाची दिशा असते. तिकडे जर तुम्ही वात ठेवली तर तुमच्या धनाचा तोटा होतो, घरामध्ये बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. म्हणजे सांगायचं म्हणजे एवढंच आहे थोडक्यात, एक तर वरती असेल वरच्या दिशेने तशी पण चालेल, किंवा उत्तर पूर्व पश्चिम दिशेला ठेवा, दक्षिण दिशेला तुम्ही ठेवू नका. देवांच्या समोर आपण बघा रोज आता देवारा तर आपला वास्तूनुसारच असतो, तर देवांच्या समोर तुम्ही असं समोर करून लावली तरी सुद्धा चालेल. आता मी अखंड दिवा कसा लावायचा तर ते तुम्हाला दाखवते. आता इथे बघा मी चौरंगा घेतलेला आहे, तुम्ही छोटासा पाट घेतला तरी सुद्धा चालेल. फक्त लक्षात ठेवा दिवा डायरेक्ट आपल्याला जमिनीला स्पर्श करून ठेवायचा नाही, त्यासाठी काहीतरी आसन घ्यायचं आहे. तर बरेच लोक तांदूळ घेतं, कोणी कोणी अष्टदल कमळ काढत असतं, तर प्रत्येकाला आपल्या आपल्या इच्छेनुसार आपल्याला घ्यायचं आहे. कोणी फुलांच्या पाकळ्या खाली टाकतं. तर इथे मी हळद आणि कुंकवाने अष्टदल कमल पहिले काढते. अष्टदल कमल म्हणजे काय आहे की ज्याला 8 पाकळ्या असतात. आता आधी मी हे काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा तुम्ही एक स्टीलची किंवा तांब्याचं ताम्हण घेतलेलं आहे मी. असं कुंकवाने अष्टदल कमल काढायचं आहे. नाही तुम्हाला जमलं तुम्ही फक्त अक्षता टाकल्या तरीसुद्धा चालेल. तर याच्यावर मी थोड्याशा अक्षता टाकते. अक्षता म्हणजे हळद आणि कुंकू मिश्रित तांदूळ थोड्याशाच टाकायचं आहे, कारण दिवा पण स्थिर राहायला पाहिजे, कारण दिवा जर हलला तर मग परत तो विझण्याचे चान्सेस असतात. तर आता या ठिकाणी मी एक जागा व्यवस्थित फिक्स करून घ्या की जेणेकरून तिथे 10 वेळेस हात लागणार नाही. आता यामध्ये मी हा दिवा ठेवते. ठेवतानाच व्यवस्थित काळजी करून ठेवा, कारण आपल्याला दिवा विझवायचा नाहीये. त्यानंतर त्यामध्ये बऱ्यापैकी जास्त तेल टाकायचं आहे. आत्ता मी खूप जास्त टाकत नाहीये आणि अगदी भरून पण टाकू नका, कारण जर तेल खाली पडलं, त्याचे ओघळ पडले तर सगळं तिथे घाणेरडापणा होतो, मग माशा वगैरे येतात. तर त्यामुळे थोडं स्वच्छतेचं पण आपल्याला भान ठेवायचं आहे, कारण स्वच्छतेच्या ठिकाणीच देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे व्यवस्थित पहिलेपासून तुम्ही सगळी ॲडजस्टमेंट जी आहे दिव्याची व्यवस्थित करा. तर आता बघा या ठिकाणी मी आता दिव्यामध्ये तेल टाकलं आहे. आता दिवा पहिले आपल्याला काडीपेटीने लावून घ्यायचा आहे. आणि बघा हे सगळं करत असताना आता मी तुमच्याशी बोलते, कंटिन्यू तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीचं नामस्मरण करा किंवा नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असं स्तोत्र मंत्र आपल्याला म्हणत राहायचं आहे. त्यानंतर या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे. दिव्याच्या 5 दिशांना मी कुंकू लावून घेते. त्यानंतर दिव्याला आपल्याला फुल अर्पण करायचं आहे. फुलं वगैरे अर्पण करताना आपल्याला एकदम व्यवस्थित अर्पण करा की जेणेकरून दिवा जो आहे तर तो हलणार नाही. इथे माझ्याकडे आता मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आहे तर तो मी अर्पण करते. दिव्याला तुम्ही फुलं अर्पण करा आणि दिवा लावून झाल्यानंतर फूल वगैरे अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे. वात खूप मोठी ठेवू नका, अगदी छोटी ठेवा की जेणेकरून दिवा शांतपणे तेवत राहील. आता बघा हा दिवा विझू नये यासाठी आपल्याला त्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे कापूर. कापूर दिव्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, त्याला ऑक्सिजन मिळतो. त्यामागे सायंटिफिक रिझन पण आहे. दिव्याला ऑक्सिजन मिळतो आणि तो दिवा जो आहे त्याला काजळी जास्त धरत नाही, तर हे त्यामागचं कारण आहे. तर त्यामुळे एक छोटीशी तुम्ही कापराची वडी टाका, ती तुम्हाला वाटतंय 4-5 दिवसांनी ती वडी संपते तर तुम्ही त्यानंतर दुसरी वडी टाका. आता आपण दिवा तर लावला, पण त्याची काळजी कशी घ्यायची, तर बघा तुम्ही कुठे बाहेर जाणार आहे किंवा रात्री झोपण्याच्या आधी दिवा एकदा व्यवस्थित चेक करा, त्याच्यामध्ये तेल आहे का नाही, काजळी व्यवस्थित आलेली असेल तर त्याला काजळी तुम्हाला काय करायचं आहे, काजळी काढण्याच्या आधी तुम्हाला एक या दिव्यानेच एक दुसरा दिवा तुम्हाला आधी पेटवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सुई किंवा जो चिमटा मिळतो तर प्लकर आपण त्याला म्हणतो, त्याच्याने ती काजळी हळूहळू बाजूला करायची आहे. एकदम हळूहळू करा, दिवा विजत नाही. आणि समजा दिवा विजलाच तर अजिबात महिलांना काळजी करू नका की बापरे आता काय होईल वगैरे, काही अशुभ घडेल का, असं काही नाही होणार. आपली देवी आई आहे ती, आपण काही मुद्दामून दिवा विझवलेला नाहीये. तर क्षमा प्रार्थना मागायची आहे देवाला की देवा चुकून माझ्याकडून असा दिवा विझलेला आहे, आणि परत देवाला नमस्कार करून नाक घासून माफी मागितल्यानंतर परत दिवा लावायचा आहे. यानंतर बघा 9 दिवस दिवा जो आहे अखंड दिवा लावल्यानंतर शक्यतो बाहेर कुठे राहायला म्हणजे रात्री घर बंद करून कुठे जायचं नाही, जसं गणपतीमध्ये आपण नियम पाळतो. तुम्ही बघा दिवसभरात तुम्हाला ऑफिसला जावं लागतं, मुलं शाळेमध्ये जातात, तर ती गोष्ट ठीक आहे, आपण सकाळी जाऊन संध्याकाळी परत येणारच आहे, पण अगदी 1-2 रात्र घर बंद आहे असं चालणार नाही, कारण अखंड दिवा आपण घरामध्ये लावलेला आहे. आणि याला अजून एक सेफ्टी म्हणून तुम्ही एक काच मिळते बाजूला लावण्यासाठी, तर ती पण तुम्ही लावू शकतात. फॅन जो आहे आपण बघा झाडू फरशी करतो, फॅन थोडा जोरात लावतो, तर त्यावेळेस दिवा अगदी हळू लावा फॅन, किंवा नाही लावला तरी चालेल, दिवा विझणार नाही, आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. दिवाला काजळी आली तर मी तुम्हाला सांगितलं ती सुईने हळूच तुम्हाला काढायची आहे.
अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे, अखंड दिवा, त्याची काळजी घ्यायची आहे आणि देवी आईला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, हे कुलस्वामिनी, 9 दिवस हा अखंड दिवा मी लावलेला आहे आणि हा असाच तेवत राहू दे, यामध्ये काही विघ्न नको येऊ. आणि या 9 दिवसामध्ये आपण अखंड दिवा लावून सेवा जर केली ना तर त्या सेवेचा 1000 पटीने पुण्यफळ आपल्याला मिळत असतो. म्हणून त्यामुळे काही नियमांचं पालन करून असा अखंड दिवा तुम्ही लावा, 100% तुम्हाला त्याचे चांगले अनुभव मिळतील. दिव्यासारखा प्रकाश तुमच्या आयुष्यामध्ये येईल, अंधार तुमच्या आयुष्यातला दूर होईल. तर ही अखंड दिव्याची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.